त्यांनी राज्य केलं. न्याय अतिशय प्रिय होता पुण्यश्लोक अहिल्यादेवींना. सदा न्याय से प्यार किया, सदा न्याय से प्यार किया, पर सेवा उपकार किया. हिंदू धर्म के सभी तीर्थों का माँ ने जीर्णोद्धार किया. हिंदू धर्म के सभी तीर्थों का माँ ने जीर्णोद्धार किया. देवी बनकर आई थी, देवी बनकर आई थी, होलकर वंश की शान, धर्म की रक्षक अहिल्याबाई थी. होलकर वंश की शान, धर्म की रक्षक अहिल्याबाई थी. होलकर वंश की शान. अहिल्यादेवींचं जीवन. अपनी प्रजा पर ध्यान दिया, राजकोष से दान दिया. अपनी प्रजा पर ध्यान दिया, राजकोष से दान दिया. मंदिर और शिवालयों का भी जगह जगह निर्माण किया. मंदिर और शिवालयों का भी जगह जगह निर्माण किया. भूखे को भोजन देती थी, प्यासे को पानी देती थी. भूखे को भोजन देती थी, प्यासे को पानी देती थी. अपने साम्राज्य में कभी नहीं किसी से माँ कर लेती थी. अपने साम्राज्य में कभी नहीं किसी से माँ कर लेती थी. राम राज अनुयायी थी, राम राज अनुयायी थी. होलकर वंश की शान, धर्म की रक्षक अहिल्याबाई थी. अशा त्या ठिकाणी अहिल्याबाई, अशी नावं ठेवली पाहिजेत. अतिशय पवित्र ज्यांचं जीवन. ते अहिल्या आपण नुसतं नाव जरी ठेवलं तर आपल्या जीवनामध्ये पुण्य प्राप्त होतं. पण ही नावं सोडून आजकाल काही नावं, हो, सोनाली, मोनाली, रुपाली, आणखी मवाली, काही नाव. दोघ जण नवरा बायको होते, त्यांचं नाव होतं दगडू आणि दगडी. नंतर त्यांनी ठरवलं आपल्याला नाव बदलून ठेवायचं. मग त्यांनी दोघांनी विचार केला, म्हणे आपण घरी रोज रोज चांगले पदार्थ करून खात नाही, मग आपण नाव चांगल्या पदार्थाचं ठेवू. मग त्या दगडूने आपल्या बायकोला विचारलं, म्हणे तुला काय आवडतं, तुझा आवडता पदार्थ कोणता? हा, ती म्हटली मला लाडू फार आवडतात. मग तो म्हटला माझं नाव लाडू.
हा, मग तिने विचारलं म्हणजे तुम्हाला काय आवडतं, तुमचा आवडता पदार्थ कोणता? तो म्हटला मला जिलेबी आवडते. मग ती म्हटली माझं नाव जिलेबी. आता शेतकरी होते ते, त्यांच्याकडे बैल होते. शेतकऱ्याकडे काय असतं? बैल असतेच ना. शेतकरी होते ते म्हणून त्यांच्याकडे बैल होते. ते शेतकरी होते म्हणून त्यांच्याकडे बैल होते. हा, शेतकरी होते म्हणून त्यांच्याकडे बैल होते. आणि म्हणून त्यांनी ठरवलं की आपल्याला बैलाचं नाव देखील बदलून ठेवायचं. मग एकाचं नाव ठेवलं पाहुणा आणि दुसऱ्याचं ठेवलं चाबूक. बैलाचं नाव लक्षात ठेवा बरं, एकाचं ठेवलं पाहुणा आणि दुसऱ्याचं ठेवलं चाबूक. असं करता करता प्रपंचाला चांगली सुरुवात झाली. आता हा लाडू एक दिवस नांगर हाकण्याकरता शेतामध्ये गेला. मागून जिलेबी त्याच्या भाकरी घेऊन गेली. 11 वाजता भाकरी ठेवून घरी आली. आता दुपारची वेळ झाली, लाडूने नांगर सोडला, बैलाला पाणी पाजलं. पाहुणा चाबूक बैलाचं नाव ठेवलं होतं ना, हा, त्यांना पाणी पाजलं आणि चरण्याकरता सोडून दिलं. आणि हा लाडू जेवण करण्याकरता बसला. आता जेवायला बाजरीची भाकरी, ताक आणि चटणी. आता तेवढ्यात नातलगामधला खरोखरचा पाहुणा आला. करा म्हणे जेवण. आता त्यालाही भूक लागलेलीच होती, जेवणाची वेळ झालती. तो जेवायला बसणार तेवढ्यात हा लाडू त्या पाहुण्याला म्हणतो, इथं बाजरीची भाकरी ताक खाता की घरी जिलेबीकडे जाता? आता पाहुणा म्हटलं इथं बाजरीची भाकरी ताक खाण्यापेक्षा घरी जिलेबीकडे जातो म्हणे. पाहुणा घरी गेला, जिलेबीने पाहुण्याला पाहिलं, स्वयंपाक केला. आता पाहुणा जेवायला बसणार तेवढ्यात ती पाहुण्याला म्हणते, जेवायला बसता की लाडूला येऊ देता? आता पाहुणा म्हटला जिलेबी त्यात पुन्हा लाडू, आता एवढ्या वेळ थांबलो तर अजून थोड्या वेळ येऊ दे म्हणे लाडूला. तेवढ्यात शेतामध्ये जो पाहुणा बैल चरत होता ना, पाहुणा चाबूक बैलाचं नाव होतं ना, त्यातला जो पाहुणा बैल चरत होता तो घरी पळून आला. आता याला वाटलं बैल घरी गेला का कुठे गेला, म्हणून लाडूही त्याच्या पाठीमागे आला. लाडू तिला म्हटलं, अगं पाहुणा आला का, पाहुणा आला का? ती म्हटली हो हो आला. तो म्हटला पाहुण्याला बांधून ठेव तोपर्यंत मी चाबूक घेऊन येतो. घरात बसलेला पाहुणा होता, तो म्हटला बापरे, बांधून मारायच्या मागे दिसतात म्हणे, कशाची जिलेबी कशाचे लाडू, कशाचा लाडू. जरा तो म्हटला मी नात्ता गावातून फेरफटका मारून येतो. गावात फेरफटका मारायला पाहुणा गेला, अजून घरी जेवायला आला नाही. एकच सांगायचं मला, अशा नावामुळे फजिती जीवनामध्ये होत असते. चला, आपलं मुक्तीवरून एवढं सगळं वाढलं. तुकोबाराय म्हणतात की मला मुक्ती.